सर्वांना मनापासून नमस्कार. warmup करण्यापूर्वी आपण warmup ची काही महत्त्वे बघूया. तर का बरं आहे warmup एवढा इम्पॉर्टंट? त्याचं सगळ्यात पहिले पहिलं महत्त्व म्हणजे ते आपल्याला फिजिकली आणि मेंटली yoga करण्यासाठी रेडी करतं. आपण कधी कधी लवकर उठतो आणि डिरेक्टली जर आपण yoga करायला लागलो तर आपण मेंटली त्या झोनमध्ये नसतो. त्यामुळे सगळ्यात पहिले तो आपल्याला फिजिकली आणि मेंटली रेडी करतो. दुसरा पॉईंट, अवॉइड इंजुरी. आपण जर डिरेक्टली yoga करायला लागलो तर आपल्याला काही दुखापत किंवा आपण एखाद्या वेळेस एखाद्या अवयवाला त्रास देऊ शकतो. त्यामुळे डिरेक्टली कधीच yoga करायचा नाही. सगळ्यात पहिले पाच मिनिट का होईना आपण warmup नक्की करायचा. तिसरा पॉईंट, आपल्या ज्या हार्टबीट्स असतात, आपण जर डिरेक्टली yoga करायला लागलो तर त्या एकदम हार्ट रेट आपल्या वाढू शकतात आणि ते आपल्या हृदयासाठी धोकादायक आहे. त्यामुळे आपण कधीच सगळ्यात पहिले yoga करणार नाही. चौथा पॉईंट, आपल्या जे बॉडीचं टेम्परेचर असतं ते yoga केल्याने हळूहळू वाढतं आणि त्या हळूहळू वाढणाऱ्या बॉडी टेम्परेचरमुळे आपलं ब्लड आणि ऑक्सिजन डिरेक्टली आपल्या मसलकडे जातं आणि मसलकडे गेल्यावरच आपण चांगली बॉडी बिल्ड करू शकतो. पाचवा पॉईंट, आपले जे मसल्स आणि जॉईंट्स असतात, स्टिफ्स म्हणजेच ताठ जे असतात ते रिड्यूस करण्यासाठी आणि बॉडीला थोडं फ्लेक्झिबल करण्यासाठी आपण warmup नक्की केला पाहिजे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, जे पण फिफ्टी फाईव्ह प्लस इयर्स किंवा त्याच्या पण वरचे लोकं आहेत जे आता सूर्यनमस्कार किंवा जास्त फास्ट हालचाली करू शकत नाहीत, त्यांच्यासाठी warmup हे खूपच फायदेशीर आहेत. त्यांनी दहा मिनिट warmup आणि दहा मिनिट yoga केला, त्यांच्यासाठी ते खूपच बेनिफिशियल आहे. तर मग चला बघूया आपण आज सिटिंग warmup म्हणजेच बैठी सूक्ष्म व्यायाम. सर्वात पहिले दंडास्थितीमध्ये बसायचं आहे. इनहेल करत पाय आपल्याकडे ओढायचेत, एक्झेलकडे पुढे. One, two, three, four, five. आता आपल्याला पायाला क्लॉकवाईज डिरेक्शननी फिरवायचं आहे. One, two, three, four, five. Anti clockwise म्हणजे उलटा. One, two, three, four, five. आता पायाला असं पकडायचं आहे. इनहेल करत अप, एक्झेल करत down. One, two, Three, four, five, six, seven, eight, nine, ten. आता दुसऱ्या पायाने. One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten. Relax. उजव्या हाताने आता उजवा गुडघा पकडायचा आहे आणि क्लॉकवाईज डिरेक्शनने फिरवायचं आहे. One, two, three, four, five. Nice. Anti clockwise. One, two, three, four, five. आता डाव्या पायाने करायचं आहे. One, two, three, four, five. Anti clockwise. One, two, three, four, five. Relax. आता आपण बॅक ट्विस्ट करणार आहोत. Inhale center, exhale back. Inhale center, exhale back. One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten. Relax. मांडी घालून बसायचं आहे. आता आपण शोल्डर रोटेशन करणार आहोत. कोपऱ्याला कोपरे लावायचे आहेत आपण. One, two, three, four, five. Anti clockwise. One, two, three, four, five. Relax.
हाताच्या एक्सरसाइज करणार आहोत. Inhale up, exhale down. One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten. Beautiful. आता रिस्ट रोटेशन, मनगट. One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten. Anti clockwise. One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten. Relax. आता आपण करणार आहोत neck rotation. Inhale up, exhale down. श्वास घेत वर पाहायचंय. वन, श्वास सोडत खाली. टू, थ्री, फोर, फाय. आता राईट लेफ्ट बघायचंय. Center inhale, right exhale. Center inhale, left exhale. One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten. Relax. Half rotation करायचं आता खालच्या साईडनी. वन, टू, एकदम हळू. थ्री, फोर, फाय. अजिबात झटका द्यायचा नाही आहे. आता सेम बॅक साईडनी. One, two, three, four, five. Relax.
आता आपली मान एक साईडला झुकवायची आहे. Hold. One two three four five. दुसऱ्या साईडनी one two three four five. आता आपण करणार आहोत I rotation. Up down पाहायचं आहे. Up down. One two three four five six seven eight nine ten. आता right left. One two three four five six seven eight nine ten. Okay, eye rotation करत राहायचे कंटिन्यू. आता आपण एक थंब समोर घेणार आहोत. आपलं पूर्ण लक्ष आपल्या थंबकडे द्यायचं आहे. आपल्या ते नाकाच्या जवळ आणायचं आहे, नाकापासून लांब न्यायचं आहे. पूर्ण लक्ष थंबच्या आपल्या नखाकडे पाहिजे. परत एकदा उजवा हात घ्यायचा आहे आणि थंबच्या नखाकडे पाहायचं आहे, पण आपली मान सरळ. लास्ट पॉइंटला होल्ड करायचं आहे, परत वापस घेऊन यायचं आहे. आता डाव्या हाताच्या अंगठ्याने मागे न्यायचं आहे, मान सरळ, नजर बोटावर. लास्ट पॉइंटला होल्ड करायचं आहे, परत वापस आणायचं आहे. आता आपले डोळे क्लॉकवाईज डिरेक्शनने फिरवायचे गोल. One two three four five. Anti clockwise. One two three four five. Relax. Thank you so much for watching आणि प्लीज माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.